दिवाळी धमाका ऑफर. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे खास दिवाळीसाठी सुंदर अशा टॉप ट्रेंडिंग पैठणी साड्यांचे कलेक्शन. खूपच सुंदर असं कलेक्शन असणार आहे, तेही अगदी कमी किमतीत. जवळपास तीन ते चार हजाराच्या साड्या तुम्हाला एक ते दीड हजार रुपयात मिळणार आहेत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की पहा. ही आहे सर्वात पहिली कुमकुम पैठणी. सध्या खूपच जास्त ट्रेंडिंगमध्ये असलेली अशी सुंदर अशी ही कुमकुम पैठणी आहे. याचा कलर बघा, काय सुंदर असा फ्रेश पिंक कलर आहे, एकदम ब्राईट कलर आहे. संपूर्ण साडी तुम्हाला ओपन करून दाखवते कशा प्रकारे आहे ते. हा आहे साडीचा पदर, खूपच सुंदर रिच असा पदर आहे. संपूर्ण पदर हा जरी डिझाईननी भरलेला आहे आणि त्यावरती खूपच सुंदर नाजूक अशी कलरफुल पिकॉक डिझाईन दिलेली आहे. खूपच सुंदर असा पदर आहे. संपूर्ण साडी ही सुंदर अशी ब्राईट पिंक कलरमध्ये आहे आणि त्यावरती जरीमध्ये बुट्टा डिझाईन दिलेली आहे. एकदम नाजूक अशी ही बुट्टा डिझाईन आहे. खूपच सुंदर अशी बॉर्डर दिलेली आहे आणि टेम्पल पॅटर्नमध्ये ही बॉर्डर दिलेली आहे आणि त्यावरती सुंदर अशी रोज डिझाईन आहे. एक नंबर क्वालिटीची बॉर्डर आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि उठून दिसते ही बॉर्डर. तर साडीच्या दोन्ही काठाला सुंदर अशी ही बॉर्डर आहे आणि संपूर्ण साडी ही अशा प्रकारे बुट्टा डिझाईननी भरलेली आहे. आणि या साडीचं फॅब्रिक बघा, एक नंबर क्वालिटीचं फॅब्रिक आहे, एकदम सॉफ्ट सिल्क फॅब्रिक आहे. अंगाबरोबर एकदम चापून चोपून बसणार अशी सुंदर अशी ही पैठणी आहे. आणि हा लायनिंगमध्ये आहे तो साडीचा आतील नेसत्या बाजूचा पदर आहे आणि त्याला अटॅच ब्लाऊज पीस दिलेला आहे. ब्लाऊज पीसची क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी आहे. एकदम ट्रेंडिंग डिझाईनमध्ये ब्लाऊज पीस दिलेला आहे. खूपच सुंदर असा ब्लाऊज पीस आहे. संपूर्ण ब्लाऊज हा जरी डिझाईनने भरलेला आहे आणि त्यावरती सुंदर अशी फ्लोरल आणि पिकॉक डिझाईन दिलेली आहे. या साडीची प्राइस आहे तेराशे ऐंशी. खास दिवाळीसाठी ही ऑफर आहे. तीन हजार रुपयाची ही साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त तेराशे ऐंशी रुपयेमध्ये. या कुमकुम पैठणीमध्ये दोन कलर अवेलेबल आहेत. त्यातला सर्वात पहिला आहे हा सुंदर असा ब्राईट पिंक कलर आणि दुसरा आहे हा सुंदर रॉयल असा चिंतामणी कलर. दोन्हीही कलर खूपच सुंदर आहेत. फॅब्रिकची क्वालिटी एक नंबर असणार आहे, एकदम सॉफ्ट सिल्क फॅब्रिक असणार आहे. साडीची लेंथसुद्धा भरपूर दिलेली आहे. खास दिवाळीसाठी, लग्न समारंभासाठी नेसण्यासाठी एकदम परफेक्ट रिच लुक देणारी अशी ही पैठणी साडी आहे. दिवाळी धमाका ऑफर सुरू आहे. अगदी कमी किमतीत फक्त आणि फक्त तेराशे ऐंशी रुपयेमध्ये ही सुंदर अशी सिल्क साडी तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे पटकन ऑर्डर करा. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्हाला आवडलेल्या साडीचा स्क्रीनशॉट काढून पाठवा आणि ऑर्डर करा. नेक्स्ट आहे सर्वात जास्त ट्रेंडिंगमध्ये असलेली ही सुंदर अशी मोरणी पैठणी साडी. खूपच सुंदर अशी साडी असणार आहे ही. या साडीचं फॅब्रिक फक्त तुम्ही पहा, पाहिल्या पाहिल्या खरेदी करावं वाटेल एवढी सॉफ्ट सिल्क फॅब्रिकमध्ये ही साडी असणार आहे. संपूर्ण साडी तुम्हाला ओपन करून दाखवते कशा प्रकारे येणार आहे ते. हा आहे साडीचा पदर. खूपच सुंदर असा गोल्डन आणि सिल्वर जरीने भरलेला पदर असणार आहे. त्यावरती सुंदर अशी पिकॉक डिझाईन दिलेली आहे. साडीला टसल्स असणार आहेत. खूपच सुंदर रिच असा याचा पदर आहे.
संपूर्ण साडी ही अशा प्रकारे स्काय ब्ल्यू कलरमध्ये असणार आहे आणि संपूर्ण साडीवरती ही सुंदर अशी पिकॉक जरी बुट्टा डिझाईन असणार आहे आणि साडीच्या दोन्ही बाजूला सुंदर असे जरीचे काठ दिलेले आहेत. खूपच सुंदर अशी साडी आहे. फॅब्रिकची क्वालिटी एक नंबर आहे, एकदम शायनी सॉफ्ट सिल्क फॅब्रिक आहे. हा आहे साडीचा आतील नेसत्या बाजूचा पदर, सेम साडीच्याच फॅब्रिकमध्ये आहे, त्याच्यावरती फक्त लायनिंग दिलेले आहेत जरीमध्ये आणि त्यालाच अटॅच अशा प्रकारे ब्लाऊज पीस दिलेला आहे. खूपच सुंदर असा ब्लाऊज पीस आहे. सेम साडीच्या फॅब्रिकमध्ये ब्लाऊज पीस असणार आहे आणि त्यावरती नाजूक अशी बुट्टा डिझाईन दिलेली आहे. संपूर्ण ब्लाऊज अशा प्रकारे बुट्टा डिझाईननी भरलेला आहे. ब्लाऊजची लेंथ बघू शकता, भरपूर अशी दिलेली आहे. ब्लाऊजचं फॅब्रिकची क्वालिटी एक नंबर असणार आहे. सेम साडीच्या फॅब्रिकमध्ये सॉफ्ट सिल्क फॅब्रिकमध्ये ब्लाऊज पीस असणार आहे आणि ब्लाऊज पीसच्या एका काठाला सुंदर अशी जरीमध्ये बॉर्डर दिलेली आहे. जशी साडीच्या काठाला बॉर्डर आहे तशीच ब्लाऊजच्या एका काठाला अशी सुंदर अशी बॉर्डर दिलेली आहे. या साडीची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त पंधराशे रुपये. या साडीमध्ये टोटल तीन कलर अवेलेबल आहेत. सर्वात पहिला तर स्काय ब्ल्यू कलर आणि दुसरा आहे हा सुंदर असा मेहंदी कलर. खूपच सुंदर असा फिरता कलर आहे हा. हा आहे तिसरा कलर, खूपच सुंदर असा लाईट पर्पल कलर आहे. हे तीनही कलर खूपच सुंदर असे आहेत. तुमचा रंग गोरा असो किंवा सावळा जरी असेल तरीसुद्धा तुम्हाला हे कलर खूपच सुंदर रिच असा लुक देणार आहेत. एकदम भारी असा हा पॅटर्न आहे, एक नंबर क्वालिटी असणार आहे. पटकन ऑर्डर करा. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्हाला आवडलेल्या साडीचा स्क्रीनशॉट काढून पाठवा आणि ऑर्डर करा. खास दिवाळीसाठी मी अजून सुंदर सुंदर साड्यांचे कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. त्याशिवाय चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.